राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार हे लवकरच आता विवाह बंधनात अडकणार आहेत. जय पवार यांच्या आत्याबाई आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीच ही बातमी सोशल मीडियावर दिलेली आहे. साखरपुड्यापूर्वी म्हणजेच गुरुवारी रात्री जय पवार आणि Rutuja Patil यांनी चुलत आजोबा शरद पवार यांची त्यांच्या पुण्यातील घरी जाऊन भेट घेऊन आशीर्वाद घेतले. त्यानंतर जय आणि त्यांच्या होणाऱ्या पत्नी Rutuja Patil यांचे फोटो सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर शेअर केलेले आहेत. जय पवार आणि Rutuja Patil या नवीन जोडीबद्दल जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. सर्वात आधी आपण जय पवार हे कोण आहेत ते जाणून घेऊ. तर जय पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार यांचे धाकटे चिरंजीव आहेत. त्यांचा ओढा हा पहिल्यापासून उद्योग व्यवसाय याच्याकडे होता, त्यामुळे त्यांनी राजकारणात त्यावेळेस फारसं लक्ष घातलं नाही. तसंच त्यांनी काही काळ दुबईमध्ये पण व्यवसाय केलेला आहे, पण आता ते सध्या मुंबई आणि बारामती येथे आपला व्यवसाय सांभाळत असल्याचं देखील बोललं जात आहे. जय पवार हे सक्रिय राजकारणात नसले तरीही राष्ट्रवादीत मोठी फूट पडल्यानंतर स्थानिक पातळीवर जे राजकारण आहे त्या राजकारणात त्यांनी लक्ष घालायला सुरुवात केली, ते त्यात ॲक्टिव्ह झालेले आहेत. तसंच मातोश्री सुनेत्रा पवार यांनी लोकसभा निवडणुकीवेळी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात रिंगणात उमेदवारी अर्ज दाखल केला होता, तेव्हा जय पवार हे सक्रिय प्रचारात उतरलेले होते पूर्ण ताकदीनिशी. पवार विरुद्ध पवार या लढतीमध्ये जय पवार यांनी आपल्या आईची बाजू ही भक्कमपणे निवडणुकीच्या दरम्यान सांभाळून धरली होती. मोठे बंधू पार्थ पवार हे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत उभे राहिले होते, तेव्हा देखील जय पवार हे प्रचारात उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. नंतर सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर निवड झाल्यानंतर बारामतीमधील जनतेचे प्रश्न जाणून घेणे, त्यासाठी लोकांची मदत करणं, लोकांची कामं करणं असे उपक्रम जय पवार यांनी हाती घेतले. त्यासाठी त्यांनी कंबर कसली आणि तेही आता राजकारणात सक्रिय झालेले दिसून येत आहे. राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर जय पवार यांनी राजकारणात अधिक लक्ष देण्यास सुरुवात केलेली आहे.
Rutuja Patil यांच्याशी जय पवार यांचं कसं जुळलं यावर सुप्रिया सुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार जय पवार यांचा विवाह सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे प्रवीण पाटील यांची कन्या ऋतुजा पाटील यांच्यासोबत होणार आहे. जय पवार आणि ऋतुजा पाटील हे गेल्या काही दिवसांपासून एकमेकांच्या संपर्कात होते. आता त्यांनी लग्नाच्या बेडीत अडकण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसंच ऋतुजा पाटील यांची बहीण ह्या केसरी टूर्सच्या पाटील कुटुंबाच्या सुनबाई आहेत. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.